गेल्या 4 दिवसांपासून प्रतीक्षेत असलेला नृसिंहवाडी श्री दत्त मंदिरातील दक्षिणद्वार सोहळा शुक्रवारी पहाटे 4 वाजता संपन्न झाला. या मोसमातला हा दुसरा चढता दक्षिणद्वार सोहळा आहे. यापूर्वी बुधवारी 25 जून रोजी दुपारी 1 वाजता पहिला दक्षिणद्वार सोहळा झाला होता. धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या पावसाच्या उघडझापेचा परिणाम शिरोळ तालुक्यातील कृष्णा पंचगंगेच्या पाणी पातळीवर होतोय. याच आठवड्यातील सोमवारी नृसिंहवाडी श्री दत्त मंदिराजवळील पुराचं पाणी ओसरून मंदिर दर्शनासाठी खुलं झालं होतं. मात्र मंगळवारी 1 जुलैपासून पुन्हा कृष्णेच्या पाणी पातळीत संथ गतीने वाढ होत राहिली. गेल्या 3 दिवसांपासून दत्त मंदिरातील गाभाऱ्यातील श्रींच्या मनोहारी पादुकांपर्यंत कृष्णेचं पाणी येऊ लागलं होतं. दक्षिणद्वार सोहळा होण्यासाठी अजून अर्धा फूट पाणी पातळी वाढ होणं आवश्यक होतं. तेव्हापासून या मोसमातील दुसऱ्या चढत्या दक्षिणद्वार सोहळ्याच्या प्रतीक्षेत श्री दत्त भाविक होते. अखेर गुरुवारी रात्रीतून अर्ध्या फुटानं कृष्णेच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं शुक्रवारी 4 जुलै रोजी पहाटे 4 वाजता या मोसमातला दुसरा चढता दक्षिणद्वार सोहळा पार पडला. यानंतर सकाळी श्रींच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी या दक्षिणद्वार सोहळ्यातील पुण्यस्नान पर्वणीचा लाभ घेतला. दरम्यान दक्षिणद्वार सोहळ्यासाठी होणारी गर्दी लक्षात घेऊन श्री दत्त देवस्थान समितीने भाविकांच्या सुरक्षेसाठी योग्य ती उपाययोजना करून जादा सुरक्षा दल तैनात केलं होतं. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.